नमस्कार, मी नंदिनी चौधरी. तर चला आज आपण रव्याचे पापड करूया. झटपट एकदम सोपी रेसिपी आहे आणि मस्तच होतात. करून पहा. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स. 1 कप बारीक रवा, चिरोटा रवा मिळतो एकदम बारीक रवा, ते आणा. पहिल्यांदा करताना 1 कपचंच करा आणि मग नंतर मोठ्या प्रमाणात करा. कधी पण कुठला नवीन पदार्थ करणार असाल तर पहिला छोट्या प्रमाणात करून बघायचं आणि मग मोठ्या प्रमाणात करायचं, म्हणजे कधी बिघडत नाही. 1 कप बारीक रवा, 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून ओवा, 1 टीस्पून मीठ आणि 1.8 म्हणजे 1/4चं निम्म सोडा आणि वाळलेल्या मिरच्या. आता मी रेग्युलर मिरच्या असतात की नाही आपल्या, त्या वाळवून घेतले बघा. त्याचं असं हातानेच बारीक चुरा करून घ्यायचं. पाणी वर राहिलं बघा आणि रवा खाली जाऊन बसलं, तर हळू घ्यायचं आणि नुसता पाणी काढून घ्यायचं, एकदम हळू. म्हटलं तर रवा यायला लागला की नाही, थांबा. आता ज्या मापाने आपण रवा घेतलोय त्याच कपाने 2 कप पाणी घालायचं. रव्यात 2 कप पाणी घालायचं. आणि आता ज्या ह्याच्यात आपण छान पापड करणार आहे की नाही ते भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये 5 कप पाणी घालायचं. 1, 2, 3, 4 आणि 5, टोटल 7 कप पाणी. ह्या भांड्यात 5 कप आणि रव्यात 2 कप, 7 कप पाणी. आता हे पाणी आपण उकळायला ठेवूया. पाणी उकळायला ठेवले, गॅस एकदम मोठं केले. गॅस मोठं करून पाणी उकळून घ्यायचं. पाण्याला उकळी आली. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस एकदम बारीक करायचं. खायचा सोडा 1.8 म्हणजे 1/4च्या निम्म, 2 चिमूट खायचा सोडा, जिरे, ओवा, हाफ टीस्पून मीठ. मीठ कमीच घाला हं, हाफ टीस्पून घातले, तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. मिरचीचं लाल मिरची ना मिक्सरला फिरवले, वाळलेली मिरची आणून केले. छान मिक्स करून घ्या. पाण्याला उकळी छान आली. आता हे रव्यात आपण पाणी घालून ठेवले की नाही, ते एकदा असं हलवून घ्या. रवा खाली बसलेला असते की नाही, असं हलवून घ्या आणि मग गॅस एकदम बारीकच ठेवायचं. हं. हलवून झाल्यानंतर हळूहळू सोडा. गॅस जरा मोठं करायचं, फक्त एक उकळी येऊपर्यंत काय. आणि एक उकळी आली की नाही गॅस बारीक करायचं. आता मी गॅस मोठं केले. एकसारखा हलवा, नाहीतरी गाठी होतात. आता एक उकळी आणून घेऊया. हां, सोडा मात्र 2च चिमूट सोडा घाला, जास्त सोडा घालू नका, नाहीतर पापड लाल होतात. पापडखार घालायचं, पापडखार घालून की नाही चव छान येते. आता गॅस मोठं केले, एक उकळी आणून घेऊया. उकळी आली, हे बघा उकळी आली की नाही. आता उकळी आल्या आल्या गॅस एकदम बारीक करायचं आणि 20 ते 25 मिनिट शिजवून घ्यायचं, तरच पापड चांगले होतात. आता हे बघा, मी आता स्टार्ट, बरोबर 25 ते 30 मिनिट शिजवून घ्यायचं. गॅस एकदम बारीक केले. तुम्हाला हे दाखवते किती मिनिट होतात. आधीमध्ये मात्र सारखं हलवत राहावा आधीमध्ये, नाहीतरी खाली करपतं खाली. आणि हां, पापड करताना कधी पण जाड कढईच ठेवायचं, कुठलं पण जाड भांडच ठेवा. आणि एकसारखं हलवत राहावा, म्हणजे पापड छान होतात. आणि गॅस एकदम बारीक केले. चला आता शिजल्यानंतर दाखवते. एक साडी अंतरले आणि त्याच्यावर प्लॅस्टिकचं कागद अंतरले किचनमध्ये. आणि आता ह्या हिरव्या बांगड्या बघा धुवून घेतले. बांगड्या कधी पण स्वच्छ धुवून घ्यायचं. आणि असं ठेवून घ्या.
2-2 मिनिटाला मात्र हलवा, खाली करपायला नको. करपलं की पापडाचं चव बदलतं, त्यामुळं हलवत राहायचं बघा. एक 2 मिनिट झालं की हलवायचं, 2 मिनिट झालं की हलवायचं. बघ किती घट्ट झालं आहे. आता बरोबर 11 मिनिट झाले बघा. अजून शिजवून घेऊया थोडा वेळ. एकदम बारीक गॅसवर ठेवायचं. ते कसं बघायचं, असं उलथनं घ्यायचं. हे बघा, पीठ शिजलं बरोबर. 31 मिनिट लागले. गॅस बंद केले. बरोबर घड्याळ लावून 30 मिनिट पीठ शिजवून घेतले. आता थोडंसं कोमट करून घेऊया. कोमट झाल्यानंतरच पापड घालायचं आणि भरभर घालायचं काय पापड. थोडंसं गार करून घ्यायचं, खूप गार करू नका. आता माझ्याकडे हिरव्या बांगड्या होत्या, स्वच्छ धुतले आणि असं घालून घेतले. पिठाला ना असं जिगटपणा यायला पाहिजे बघा, तुटत नाही बघा, एकसारखं पडते की नाही. आता असं एक चमचा घ्या आणि बांगड्यात घालत जायचं. खूप पातळ घालू नका काय, किंवा छोटा चमचा घ्या. या चमच्याने मी आता हे पहा चतकुर चतकुर बास होतं. खूप पातळ पण घालू नका, खूप जाड पण घालू नका. पोह्याच्या मोठ्या चमच्याने एक चमचा बास होते बघा. हे पहा, एकदम जरा घ्यायचं आणि पसरून घ्यायचं. काचेच्या बांगड्याच वापरायच्या, प्लॅस्टिकच्या बांगड्या वापरायचं नाही.
सारखे छान झाले की नाही? वर उन्हात आणि थोडं वाळत घातले मी. पापड छान उन्हात 2 दिवस वाळवून घेतले. बघा किती पातळ मस्त झालेत. हे पापड घालताना मात्र जाडच घालायचं, पातळ अजिबात घालू नका. पातळ घातला ना सगळं तुटतात, त्यामुळे घालताना जाड घालायचं. वाळल्यानंतर असं पातळ दिसतात. एकदम पातळ घालू नका. तर चला आता आपण तळून बघूया. तेल कडक तापवून घ्यायचं. तेल कडक तापल्यानंतरच पापड तळायला घालायचं, तरच छान फुलतं, नाहीतर कच्चं कच्चं राहतं. वाव, किती छान फुललं बघा. असं तिरकं करायचं आणि सगळं तेल काढून ठेवायचं, काढून टाकायचं. कुठलं पण पापड तळताना तेल एकदम कडक झाल्यानंतरच तळायचं, म्हणजे ते छान कुरकुरीत खुसखुशीत होतं. तेल तापलं नसेल आणि बारीक करून गॅस तळला तर पापड कच्चं राहतं. वाव, मस्त झाले पण किती फुललं बघा. पापड बघा एकदम कुरकुरीत आहे, सहज दाबलं की, आणि आवाज बघा कुरकुरीत होतात, खूप छान होतात आणि टेस्टी पण लागतात आणि कष्ट कमी, लगेच झटपट होतात, खरंच छान लागतात. आणि पहिला भिजवून ठेवा, काही नाही, झटपट रव्याचे पापड तयार होतात. एकदम सोपी रेसिपी आहे, करून बघा, एकदम मस्त होतात. मी सांगितलेलंच प्रमाण घ्या, मी सांगितल्याप्रमाणे वेळ 25 ते 30 मिनिट शिजवायचं पीठ तरच छान होतात, तुटत नाहीत, फाटत नाहीत. काय एकदम खुसखुशीत. शिजवणं महत्त्वाचं आहे बघा, कमी शिजवला तर सगळे तुटतात आणि व्यवस्थित शिजवला तर पापड छान होतात. 25 ते 30 मिनिट छान शिजवून घ्यायचं पीठ.
असं तोंडात टाकल्या टाकल्या विरघळतंय, एवढं मस्त झालंय. तुम्ही पण नक्की एका वाटीचंच पहिल्यांदा करून बघा आणि मग मोठ्या प्रमाणात करा. कधी पण कुठला पण नवीन पदार्थ करताना पहिला छोट्या प्रमाणात करायचं आणि मग मोठ्या प्रमाणात करायचं. पहिल्यांदा एका वाटीचं करा आणि मग मोठ्या प्रमाणावर करा. 2 उन्हात छान सुकवून घ्या, वर्षभर छान टिकतं. उन्हात वाळवल्यावरच पापड टिकतात. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया. हे बघ, एकदम कुरकुरीत मस्त होतात, तोंडात टाकताच विरघळतात एवढे.